माझ्या विचारांची घोटून घोटून क्रीम केली आणि चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केली.
थोडं अलीकडूनच कर.
जमेल तेव्हा जमेल तसं माझ्या सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, याचा राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझा वारसा सांगता त्याच बेईमान झाल्या. मला काही माहित असे होईल? मला कुठे पुढचे दिसले होते? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप, दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच शब्दात सांगायचं तर रात्रंदिवस झिजले होते. आज मी कसले घाव झेलते? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे, पण हल्ली तुम्ही मात्र आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात, सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबता आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भीडभाड भुलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्याहून जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले? तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक आज संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायचे म्हणून भाषणेही झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखं गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. तुम्हाला फक्त खरा पुरोगामित्वाचा वसा हाती घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर आता हायब्रीड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजा भाव बघावा लागलाय. माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी GR निघावा लागलाय. म्हणतात ना, आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. काही करायचे समाजासाठी, काही करायचे म्हटले की प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.